भीम नमो बुद्धाय. बाबासाहेबाची ताकद बघायची आहे का तुम्हाला? बघा मग हे पूर्ण व्हिडिओ. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भीम लिहा.
मला बरेच जण विचारतात, माझे काही कस्टमर सुद्धा विचारतात, काही मित्रपरिवार विचारतात, काही अनोळखी माणसं दररोज कधी ना कधी आल्यानंतर घरातून फोन पण करतात, तुम्ही मुळीक म्हणजे मराठा, कोल्हापूरचे मराठा, तरी सुद्धा तुमच्या मुळीक ड्रायव्हिंग स्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कसा काय? त्यावरती फार विचारपूर्वक उत्तर द्यावं वाटतंय. सहा वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही ड्रायव्हिंग स्कूल चालू करायचा विचार केला त्यावेळी माझा अपघात घडलेला होता. त्यावेळी मला धड चालता येत नव्हतं, मी पूर्ण हॉस्पिटलच्या बेडवरती होतो. साडेचार वर्षापूर्वी आमच्या ड्रायव्हिंग स्कूलची सुरुवात झाली. साडेचार वर्षामध्ये आमच्याकडे फक्त सुरुवातीला अल्टो होती. आम्हाला काही कल्पना नव्हती, काय आहे आरटीओ ऑफिस, काय आहे ड्रायव्हिंग स्कूल, काय आहे ट्रेनिंग मॉड्यूल, काय आहे तो सिलेबस, काय आहे तो रिझल्ट, काही कल्पना नव्हती. तरी सुद्धा आम्ही उभारलो आणि त्यातनं एका अल्टोपासून सुरुवात केली. आज मुळीक ड्रायव्हिंग स्कूलच्या ताफ्यात चार चार गाड्या आल्या. ह्या सगळ्याच्या मध्ये संघर्ष आठवतो. जेव्हा सकाळी घरातनं उठतो त्यावेळी मला आठवतं की आज मला एवढा एवढा संघर्ष करायचा आहे, आणि संध्याकाळी झोपताना डोळे झाकतो त्यावेळी मला आठवतं की आता उद्याच्याला मला कुठला संघर्ष करायचा आहे. ही पॉवर, ही ताकद, ही शक्ती ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे माझ्या अंगात आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांना जेवढं मानतो तेवढंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. ज्यावेळी मला अडचण येते, ज्यावेळी माझ्या चेहऱ्यावर दुःख येतं, ज्यावेळी मला संकट येतं, त्यावेळी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक एनर्जी वाटतो, उत्साह वाटतो आणि त्या उत्साहाच्या जोरावरती आज आम्ही पुण्यामधल्या टॉपच्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये समावेश झालो. ही आहे ताकद माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. धन्यवाद.
बघितला ना व्हिडिओ? हा, मराठा असताना कोल्हापूरचे हे दादा तुम्ही बघितला, ते व्यक्ती कोल्हापूरचे असताना मराठा असताना त्यांच्या ड्रायव्हिंग स्कूलच्या दुकानामध्ये बाबासाहेबांचा फोटो दिसत आहे. तुम्ही बघितला असेल आणि त्या माणसाची विचारसरणी ऐकली असेल तुम्ही. क- मनोबल माझं वाढते बाबासाहेबांच्या विचारानं. मी जिथं हरत आहे तिथं विचार बाबासाहेबांच्या विचारानं मी समोर जातो. ज्या ठिकाणी मी हतबल होतो त्या ठिकाणी मी हर असं वाटतं की मला हरत आहे मी, तर मी बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांचे आचरण माझ्या डोक्यात येते. त्या कारणामुळं मी आतापर्यंत इथं पोहोचलेलो आहे. आता आमच्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये एक गाडी होती, आता चार चार झाल्या. आणि आमचं ड्रायव्हिंग स्कूलचं जो शाळा आहे आता मोठ्या मोठ्या नामांकित लोकांच्यामध्ये आम्ही बसतो आणि उठतो. कोणामुळं? बाबासाहेबांमुळं. विचार करा. आणि काही भादरदे लोक बाबासाहेबाला शिव्या देतात, बाबासाहेबाला गाली देतात, बाबा बाबासाहेबांना संविधान लिहिलं की नाही असे बोलतात. पण विचार करायची गोष्ट आहे, एक मराठा बांधव एक मराठा बांधव त्याच्यामध्ये बाबासाहेब घुसला आणि घुसला, तो माणूस कुठच्या कुठं पोहोचला. म्हणून म्हणतो तुमच्या अंगात आणायचं असन तर देवाला नका आणू, बाबासाहेबाला अंगात आणा.
कारण ज्यावेळेस तुमच्या अंगात बाबासाहेब आंबेडकर आले, छत्रपती शिवाजी महाराज आले, तर तुम्ही देशाचा बापच नाही, एक नागरिक ठराल. आणि नागरिक म्हणजे कसं, की तुम्ही तुम्हाला दहा लोकांना रोजगार देण्याची एक संधी मिळते आणि एक तुम्ही एक महापुरुष निर्माण होता तुमच्या शरीरामध्ये. कारण बाबासाहेबाचे व्यक्तिमत्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व हे दोन माणसाचे व्यक्तिमत्व तुमच्या शरीरात असले पाहिजे, डोक्यात असले पाहिजे. कारण आजकाल लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मुळीच मानत नाही आणि श- बाबासाहेब आंबेडकरांना पण मुळीच मानत नाही. काही लोक म्हणतात आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, बाबासाहेबाला मानत नाही. काही लोक म्हणतात बाबासाहेबाला मानतो, छत्रपती शिवाजी महाराजाला मानत नाही. हे अडाणचोट लोक आहे, याच्या मागं लागून काही कामाचं नाही. कारण याच्या अंगामध्ये देव येतात, भूत येतात. ज्या वेळेस त्याच्या अंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर येणार तेव्हा तो माणूस ठरणार. बघू शकला तुम्हीच, एक मराठा बांधव त्याच्या दुकानात बाबासाहेबाचा फोटो आहे. लोक त्याला बोलतात, दररोज बोलतात, म्हणतात तुम्ही मराठा असतानाही, छान्य कोळी मराठा असतानाही, कोल्हापूरचे मराठा असतानाही तुमच्या दुकानात फोटो काय बाबासाहेबाचा? त्या माणसाची विचारसरणी बघितली असेल तुम्ही, विचारसरणी बघितली असेल कशी आहे, तर विचार करा जोगती गोष्ट आहे. अरे आपण कुठं आहे, आपण तर लय मागं आहे. ज्याने बाबासाहेब डोक्यात घेतला तो कुठच्या कुठं पोहोचला आणि ज्याने बाबासाहेब डोक्यात घेतला नाही तो मागच राहिला. म्हणून सांगत आहे माझ्या मत मित्रांनो, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट झाला पाहिजे मी खोटं बोलतो की काय. कारण माझा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे मुळीच वाया जाऊ देऊ नका. कारण आजकाल लोक मनुवादी सवर्णवादी लोक टीका करतात. बाबासाहेबांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आपण किती काही समजावलं, किती काही केलं तरी हे लोक आपल्या मना ऐकणार नाही. त्या कारणामुळं आपणच आपला दणका आपलाच मजबूत ठेवला ना तर हे लोकांची काही म हे नाही, मजाल नाही का महामानवावर काही बोलून म्हणून. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, बाबासाहेब आंबेडकर डोक्यात भरा, डोक्यावर बसू नका आधी. कारण माझ्या बौद्ध धर्मातील काही लोक बाबासाहेबाला डोक्यात ब डोक्यात बसवत नाही, डोक्यावर घेतात, म्हणून मागं आहे. कारण आपण आरक्षणासाठी बोंबलतो, आपलं आरक्षण गेलं नाही पाहिजे म्हणून, पण आपण आरक्षणाचा फायदा घेतला काय? नाही घेतला. कारण बाबासाहेबाचं महत्त्व एकच आहे की मी दिलेलं जे अनुदान आहे, मी दिलेलं जे कार्य आहे, मी दिलेलं एक तुम्हाला एक ताट आहे आरक्षणाचं, त्याचा तुम्ही उपयोग करा, वाया जाऊ देऊ नका. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं शिका, संघटित आणि संघर्ष करा. आपण शिकलो पण जसं पाहिजे ते शिकलो नाही, हा, आणि आरक्षणाचा फायदा घेतला नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, कारण ओबीसी वर्ग, मराठा वर्ग, सगळेच जेवढे वर्ग आहे ना, मी धर्माबद्दल जातीबद्दल काही बोलत नसतो, तुम्हाला माहीत आहे. सर्व धर्म समभाव माझं काम आहे. पण माझं एकच म्हणणं आहे का आरक्षणासाठी झटून राहिले तर आरक्षणाचा फायदा घेतला पाहिजे, हे माझं मत आहे. कारण आरक्षणाचा फायदा आपण S C O B C S T फायदा घेऊन राहिले नाही, समजलं काय? आणि बाबासाहेब डोक्यात आला नाही अजून, त्या महामानवाच्या डोक्यात बाबासाहेब, माझ्यासाठी तो महामानव झाला. कारण त्या माणसानं एक मातीत रुजलेला एक जण होता, तो माणूस ड्रायव्हिंग स्कूलचा काही माहीत नव्हतं, आ आर टी ओ ऑफिस काय म्हणजे हे माहीत नव्हतं, कुठल्या गोष्टीचं ज्ञान नव्हतं. तो माणसाचा ॲक्सिडेंट झाला, विचार करा तुम्ही, अपघात झाला त्याच्या जीवनात, आणि तरी त्याने बाबासाहेब सोडला नाही. बाबासाहेबाचे विचार, बाबासाहेबाचे विचार सरणी, जडणघडण, मेहनत त्याच्या डोक्यात आली, रुजली आणि त्या रुजलेलं त्याचं झाड बनवलं. आता तो फळं चाकत आहे दादा, कारण त्याच्यापाशी त्याच्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये चार चार मोटारी आल्या आहेत आणि नामांकित त्याचं ड्रायव्हिंग स्कूल झालेलं आहे. विचार करा तुम्ही, विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि आपण घांबळे अजून तिच्या तिथंच आहे. अरे दुसऱ्या जातीतल्या धर्मातील लोकांना बाबासाहेब कळला, पण आपल्या जातीतील बाबासाहेबांच्याच जातीतील माणसांना बाबासाहेब कळला नाही अजून. किती नालायक विचारसरणी असली पाहिजे आपली, किती नालायक विचारसरणी आहे आपली. कधी सुधारणार आपण हे मला माहीत नाही, पण सुधारणार लवकर. कारण जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर कळत नाही तोपर्यंत तुम्हाला माणसासारखं जगता येणार नाही. ज्याच्या अंगामध्ये बाबासाहेब शिरला, बुद्ध शिरले, छत्रपती शिरले, समजून जायचं त्याचा नवीन जन्म झाला. कारण जोपर्यंत हा जन्म होत नाही तुमच्या शरीरात तोपर्यंत तुम्ही मेंढरच राहणार, बकऱ्याच राहणार, जनावरं राहणार. कारण दहा दिवस शेळी जगल्यापेक्षा, शेळीसारखं जगल्यापेक्षा एक दिवस तरी वाघासारखं जगा. आणि तो वाघासारखा जगून झाला तो माणूस. ड्रायव्हिंग स्कूल, चार चार मोटारी आणि बाबासाहेबाचा फोटो त्याने स्वतः दाखवला आहे त्याच्या ऑफिसमध्ये, त्याच्या दुकानात म्हणा दिसून राहिलं असेल तुम्हाला. बघा तुम्ही, लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या. दुसऱ्या धर्म धर्मातील लोकांना बाबासाहेब कळले पण तुम्हाला कळले नाही. समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मनुवाद्याला.